नमस्कार. मोची समाजातील मुलीचा बायोडाटा आहे. या मुलीला लिंगायत समाज, ब्राह्मण समाज, मारवाडी समाज, लिंगायत कोष्टी समाज या समाजातील सोनार असो, या समाजातील मुलगा चालतोय. मुलगी प्रथम वधू आहे, फर्स्ट मॅरेज आहे या मुलीचं आणि मुलगा निर्व्यसनी पाहिजे आणि त्या मुलाचं स्वतःचं घर असायला पाहिजे आणि नोकरी असायला पाहिजे. नोकरी नाही तर बिझनेस चालते आणि त्या बिझनेसमधून किंवा नोकरीमधून कमीत कमी तीस ते चाळीस हजार रुपये उत्पन्न असायला पाहिजे त्या मुलाला. मुलगी मुलीची जन्मतारीख आहे एकोणीसशे शहाण्णव, उंची आहे पाच फूट. मुलगी दिसायला गोरी आहे, शिक्षण आहे बी ए आणि मुलीचं नोकरी आहे अल्बम डिझायनर आहे. लग्नाचा व्हिडिओ तयार करते आणि वडील सरकारी नोकरीतून निवृत्त झालेले आहेत. आई गृहिणी आहे आणि या मुलीला एक भाऊ, दोन बहीण. स्थळ आहे सोलापूर. अपेक्षा मुलगा कुठलाही समाज म्हणजे लिंगायत, मारवाडी, ब्राह्मण, कोष्टी, सोनार या समाजातील मुलगा चालतोय. फक्त मुलगा निर्व्यसनी पाहिजे आणि त्या मुलाचं स्वतःचं घर असायला पाहिजे सिटीमध्ये आणि तीस ते चाळीस हजार रुपये उत्पन्न असायला पाहिजे. बिझनेस किंवा नोकरी चालते. जर कोणी या स्थळाबद्दल इच्छुक असाल तर तुम्ही नक्की येऊन भेटू शकता.